नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir online ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण पार्ट्स ऑफ स्पीच मधलं ॲडजेक्टिव्ह चे प्रकारामधलं आपण आज काय पाहतोय, पॉझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह पाहतोय. बघा, ह्यांचं पॉझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणजेच ॲडजेक्टिव्हचा कन्सेप्ट समजायचा असेल तर तुम्हाला नाम आणि प्रोनाऊन म्हणजे नाऊन आणि प्रोनाऊन ह्या दोन गोष्टी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहिती असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ॲडजेक्टिव्हचा कन्सेप्ट पूर्ण लक्षात येऊन जाईल. ओके, हे समजून घ्या. त्यासाठी तुम्हाला नाऊन हे खूप महत्वाचे आहे, नाऊन आणि प्रोनाऊन. ओके, ह्याची नाऊन आणि प्रोनाऊनची प्लेलिस्ट आहे, पाहून घ्या. त्याच्यामध्ये इन डिटेल्समध्ये दिलेलं आहे. एका लेक्चरमध्ये फक्त एकच कन्सेप्ट आपण क्लिअर केलेला आहे. बघा, पॉझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणजेच काय की संबंधदर्शक विशेषणे किंवा स्वामित्व दर्शक विशेषणे. आता हे समजण्याआधी तुम्हाला पॉझेसिव्ह म्हणजेच बघा, पॉझेसिव्ह तुम्ही कुठं वापरता, पहिला आहे तुमचं नॉमिनेटिव्ह, ओके, नंतर आहे तुमचं ॲक्युझेटिव्ह, नंतर आहे तुमचं पॉझेसिव्ह फॉर्म. पॉझेसिव्ह बघा, हे प्रथमा आणि हे द्वितीया आणि हे तृतीया, म्हणजेच तुम्ही त्याला काय म्हणता, षष्टी. काय तुम्ही त्याला काय म्हणता, षष्टी. थोडक्यात समजावतो बघा. त्याच्यानंतर आहे बघा आय, मी आणि माय किंवा माय. त्याच्यानंतर बघा अजून एक देतो, मग तुमच्या लक्षात येईल. वी, अस, आवर किंवा आर्स. बघा, तसंच खाली आहे तुमचं काय, हिज आहे, नंतर हर आहे, नंतर तुमचं देअर आहे, नंतर इट्स आहे. बघा, आता ह्याच्यातलं हे काय झालं तुम्हाला पॉझेसिव्ह. पॉझेसिव्ह म्हणजे काय की हे झालं तुमचं पर्सनल प्रोनाऊन, राईट. म्हणजे पर्सनल प्रोनाऊन मध्ये काय येतं की प्रोनाऊन मध्ये काय येतं की बघा नॉमिनेटिव्ह, ॲक्युझेटिव्ह आणि पॉझेसिव्ह. आता ह्यांचा अर्थ काय आहे ते आधी समजून घ्या. This is, बघा आधी समजून घ्या, this is my book. Okay, this is my book म्हणजेच इथं बुक हे काय झालं तुमचं नाऊन आणि माय हे काय झालं तुमचं पॉझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह. आता ह्यालाच तुम्हाला जर काय म्हणायचंय की हे पुस्तक माझंच आहे, मग तुम्ही काय म्हणणार, this is माय. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने वापरणार तेव्हा तुमचं पॉझेसिव्ह. म्हणजेच बघा, पुरुषवाचक सर्वनामांची षष्टी विभक्तीची रूपे संबंधदर्शक किंवा स्वामित्वदर्शक विशेषणे म्हणून वापरतात. आलं लक्षात? म्हणजे हे काय तुमचं पुरुषवाचक म्हणजे पुरुषवाचक सर्वनामांची काय ही तुमची रूपं आहेत. कुठली? हे वाले my, mine, our, ours, your, yours, नंतर his, it's, नंतर आहे तुमचं देअर आणि देअर्स. बघा आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट काय करायचा आहे बघा, माय बुक, our house, त्याच्यानंतर काय तुमचं there teacher. हे जे पॉझेसिव्ह फॉर्म आहेत ना, ह्याच्यानंतर तुम्हाला एक कुठला ना कुठला तरी एक नाऊन घ्यावाच लागतो, त्याशिवाय ते कम्प्लीट होतच नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही त्याच्या पुढे एस वापरणार, जसे की बघा इथं काय केलं आवर आहे की नाही. आता इथं तुम्हाला एक दिस इज, बघा एक वाक्य देतो मग तुमच्या लक्षात येऊन जाईल, फरक तुमच्या लक्षात येऊन जाईल. This is our house म्हणजे काय, हे माझं घर आहे. म्हणजे हे काय दर्शवतंय, this is our house म्हणजेच की हे आमचं घर आहे. म्हणजे त्याच्यावर तुम्ही काय दाखवताय, एक हक्क दाखवताय, हे की नाही. काय दाखवताय, हक्क. म्हणजे तुम्ही तुमचा काय दाखवताय, डायरेक्टली संबंध दाखवताय किंवा हे तुमच्या मालकीचं आहे. म्हणजे ज्यावेळेस काय करायचंय की तुम्हाला वस्तूची मालकी किंवा त्याचं तुम्हाला स्वामित्व हे तुम्हाला दर्शवायचंय, हे ज्याच्याकडे आहे हे तुम्हाला दर्शवायचंय, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, हे वाले फॉर्म. ओके, आता ह्याच्यात काय होतं, हे काय झालं तुमचं आवर, म्हणजे यात तुम्हाला संबंध काय करायचा आहे की ह्याचा संबंध डायरेक्टली ह्याच्याशी येतो, ह्याच्याशी येत नाही. ओके, या हाऊस म्हणजे ह्या नाऊनचा संबंध काय अशी येतो, आवरशी येतो. आता हेच वाक्य तुम्ही दुसऱ्या पद्धतीने लिहू शकता, this is ours म्हणजेच काय की हे माझंच घर आहे, हे की नाही, this is ours. मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, येस घ्यायचंय फक्त शेवटी. म्हणजेच हे काय होईल की तुमचं पॉझेसिव्ह, आणि ज्यावेळेस तुम्ही असं वापरणार त्यावेळेस ते काय होणार तुमचं पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह. बघा मी तुम्हाला थोडक्यात सांगितलंय, आता तुम्हाला वाक्यरचना घेतो मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे फरक लक्षात आला तुमच्या, पॉझेसिव्हचा वापर काय आणि पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्हचा वापर काय. आता त्याच्या वाक्यरचना घेऊ मग तुमच्या अजून लक्षात येऊन जाईल. तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय की हे जे पॉझेसिव्ह आहे म्हणजे तृतीया, त्याच्या पुढे जर एखादं नाम आलं तर मग समजून घ्यायचं की ते काय आहे तुमचं पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह. जसे की बघा, My name is Atul. बघा, ह्या नामाचा म्हणजे ह्या नेमचा, म्हणजे हे तुमचं नाम आहे, ह्याचा संबंध कशाशी येतो? डायरेक्टली माय. तर मग हे काय झालं तुमचं? Possessive adjective. आता असं असतं, Atul is my name. काय सॉरी, हे म्हणजे काय इथं माय चा संबंध डायरेक्टली कशाशी आलेला आहे? नेम. आता दुसरं वाक्य बघा, तुम्हाला एखादी गोष्ट दाखवायची की हे माझं आहे किंवा एखादी एखाद्या म्हणजे वस्तूचं किंवा एखाद्या याचं तुम्हाला काय करायचं की दाखवायचं की हे माझंच आहे. बघा, this marker is mine म्हणजे काय की this marker is mine म्हणजे काय, इथं माइन हे काय झालं तुमचं? पॉझेसिव्ह. ओके, मार्करची पूर्ण मालकी हक्क कोणाचं झालं? माइन म्हणजे माझं. आलं लक्षात? तिथं दुसरं कोणाचं नाही, फक्त माझंच आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर पहा, their house is big. Their house is big. आता हाऊस काय आहे? तुमचं नाम आहे, याचा संबंध कशाशी आलाय? देअर. तर मग हे काय झालं तुमचं? Possessive adjective. Okay, नंतर बघा, बघा हे झाले तुमचे पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह. आता त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक एक्झाम्पल देतो. That computer is yours. That computer is yours. आता ह्या युअरचा ह्याच्या पुढे आपण काय वापरले का? नाही. काही पुढे नाऊन वगैरे घेतले का? नाही. पण इथं काय केलं आपण, ह्या देअर नंतर किंवा इथं तुम्ही देअरच्या ऐवजी युअर घ्या, your house is big म्हणजे इथं ह्या युअर नंतर काय आले? नाम आले, हे की नाही? म्हणून ह्याला काय म्हणणार आपण? Possessive adjective. आता हेच युअरचं काय झाले ते युअर्स, आणि हे काय आले शेवटी, त्याच्या पुढे कुठला शब्द आलाय का? नाम आलंय का? नाही. म्हणून ते काय झालं तुमचं? पॉझेसिव्ह म्हणजे षष्ठी विभक्ती झाली. ओके, आता तुम्हाला पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह आणि पॉझेसिव्ह हे दोन्हीतला तुम्हाला वाक्यरचनामध्ये कसा वापर करायचा ते सांगतो. खूप सोपा कन्सेप्ट आहे, फक्त तुम्हाला फरक लक्षात आला पाहिजे. बघा त्याच्या वाक्यरचना, Their house is big.
Their house is big and our house, sorry, our house is small. वाक्यरचना समजून घ्या, मी लिहून देतोय म्हणून ते लक्षात येऊन जाईल. Her dress is white and my dress is black. त्याच्यानंतर पहा, this computer works and her computer doesn't. Okay, आता बघा गंमत कशी आहे. Their house is big and our house is small. आता हे काय झालं तुमचं Possessive adjective. आता इथं तुम्हाला काय करायचंय, पर्सनल प्रोनाउन कसं करणार, डायरेक्टली आर्स. इथं काय वापरायचंय, आर्स. हे काय झालं तुमचं फक्त पर्सनल प्रोनाउन म्हणजेच पीपी करतो, म्हणजेच पॉझेसिव्ह फॉर्म. बघा आर्स is small म्हणजे their house is big. आता इथं आर्स त्यासाठी वापरले आपण, हाऊसची मालकी, म्हणजे तुम्ही कशाबद्दल बोलताय, हाऊस बद्दल बोलताय, है की नाही. Their house is big म्हणजे त्यांचं घर खूप मोठं आहे आणि आर्स is small, इथं चेंजेस नाही होणार. ओके, त्याच्यानंतर बघा हर ड्रेस is white. बघा हा ड्रेस कोणाच्या संबंधात आलाय, हर. मग हे काय झालं तुमचं Possessive adjective. नंतर बघा and my dress is black. आता इथं माय काय करायचं तुम्हाला खोडायचंय आणि त्याच्याऐवजी काय घ्यायचंय, माइन is black, म्हणजे माझा काय आहे, ब्लॅक आहे. बघा इथं आवर इज म्हणलं तर काय झालं तुमचं ते Possessive adjective, आणि फक्त ह्या असं घेतलं तर काय झालं तुमचं प्रोनाउन. फरक लक्षात घ्या, माय. त्याच्यानंतर बघा this computer works and her computer doesn't. आता इथं काय करायचंय, कम्प्युटरच्या ऐवजी डायरेक्टली Hers doesn't. म्हणजे माझा कम्प्युटर चांगला चालतो, तिचा चांगला चालत नाही. बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह काय असतं. लक्षात घ्यायचं की तृतीयानंतर तुम्हाला काय करायचंय, म्हणजे षष्ठी विभक्ती जे असेल पॉझेसिव्ह फॉर्म, त्याच्यानंतर तुम्ही एखादं नाम घेतलं तर ते झालं तुमचं पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह, आणि तुम्ही नाम नाही घेतलं तर ते फक्त तुमचं प्रोनाऊन मधला प्रकार राहील. कुठला? षष्ठी विभक्तीचं तिसरं रूप, म्हणजे षष्ठी विभक्ती मधलं पॉझेसिव्ह फॉर्म असतं. बघा, या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन आणि सॉरी डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह आणि एक्सक्लामेटरी ऍडजेक्टिव्ह हे दोन आपण कन्सेप्ट पाहणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.